मित्रांनो, हे आहे अलिबाग तालुक्यातील चौल येथील भोवाळे गावातील एका टेकडीवर वसलेले स्वयंभू दत्त मंदिर. आपण या व्हिडिओमधून दत्त मंदिराच्या दुसऱ्या रस्त्याने गाडी घेऊन अर्ध्या टेकडीपर्यंत कसे जायचे ते पाहूया. दत्त मंदिराच्या मुख्य रस्त्यापासून सरळ पुढे आल्यावर डाव्या बाजूला आपल्याला एक बोर्ड बघायला मिळतो आणि त्या बोर्डच्या डाव्या बाजूनेच आपल्याला दत्त मंदिराकडे जाणारा रस्ता लागतो. या रस्त्याने गाडी घेऊन दत्त मंदिराकडे जाण्यासाठी अंदाजे 15 ते 20 मिनिटे लागतात. या रस्त्याने दत्त मंदिराच्या जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त टेकडीवर आपल्याला गाडी घेऊन जाता येते. त्यामुळे या रस्त्याने आपल्याला सर्वात लवकर दत्त मंदिराकडे जाता येते. या रस्त्याने थोडा पुढे आल्यावर डाव्या बाजूने आपल्याला एक रस्ता गेलेला दिसतो. तेथेच दत्त मंदिराकडे जाण्याचा मार्ग दाखवणारा बोर्ड बघायला मिळतो. याच रस्त्याने आपल्याला दत्त मंदिराच्या अर्ध्या टेकडीपर्यंत गाडी घेऊन जाता येते. या रस्त्याने आपल्याला टू व्हीलर किंवा फोर व्हीलर गाडी देखील घेऊन जाता येते. या रस्त्याने जाताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला मोठ्या प्रमाणात झाडे बघायला मिळतात.
या रस्त्याने जाताना काही ठिकाणी आपल्याला वळणे देखील लागतात. या रस्त्याने आपण थोड्याच वेळाने श्री स्वामी समर्थांच्या मंदिराजवळ येऊन पोहोचतो. येथे आपल्याला गाड्यांच्या पार्किंगसाठी जागा देखील उपलब्ध आहे. येथील स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला एक छोटीशी स्वामी समर्थांची मूर्ती बघायला मिळते. या मूर्तीच्या मागेच आपल्याला स्वामी समर्थांचा मोठा फोटो बघायला मिळतो. तसेच त्याच्या उजव्या बाजूला आपल्याला आणखी एक स्वामी समर्थांचा फोटो बघायला मिळतो. या मंदिराच्या समोरूनच दत्त मंदिराकडे येणारा मुख्य पायरी मार्ग देखील आहे. त्या पायरी मार्गाने आपल्याला इथपर्यंत येण्यासाठी 550 पायऱ्या चढून यावे लागते. दत्त मंदिराच्या प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यावर आपल्याला पायरी मार्ग सुरू होतो. थोड्या पायऱ्या वर चढून आल्यावर डाव्या बाजूलाच आपल्याला पिण्याच्या पाण्याची सोय असलेली पानपोई बघायला मिळते. तसेच त्याच्या समोरच आपल्याला तुळशी वृंदावन बघायला मिळते. तेथून थोडा पुढे आल्यावर डाव्या बाजूला आपल्याला श्री दत्त मंदिर विश्रामधाम बघायला मिळते. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर उजव्या बाजूलाच आपल्याला सद्गुरू बुरांडे महाराज यांची समाधी बघायला मिळते. त्याच्या समोरच आपल्याला श्री दत्तात्रयांची मूर्ती बघायला मिळते.
श्री दत्तात्रयांच्या मूर्तीच्या डाव्या बाजूला आपल्याला गणपतीची मूर्ती बघायला मिळते. तसेच उजव्या बाजूला एक शिवलिंग असून त्याच्या समोरच एक नंदी बघायला मिळतो. तसेच समोरच आपल्याला एक कासव बघायला मिळते. या रस्त्याने आल्यावर आपल्याला दत्त मंदिरापर्यंत जाण्यासाठी 200 पायऱ्या लागतात. थोड्या पायऱ्या वर चढून आल्यावर आपल्याला एक सिंहाची प्रतिमा बघायला मिळते. तेथून थोडा पुढे आल्यावर आपल्याला बाकडा बघायला मिळतो. येथून थोड्या पायऱ्या वर चढून आल्यावर उजव्या बाजूलाच आपल्याला श्री परमपूज्य वारडे गुरुजी यांचा मठ बघायला मिळतो. या मठामध्ये बसण्यासाठी सिमेंटचे बाकडे देखील आहेत. येथून थोड्या पायऱ्या वर चढून आल्यावर डाव्या बाजूलाच आपल्याला हरे राम बुवा विश्रामधाम बघायला मिळते. येथून थोड्या पायऱ्या वर चढून गेल्यावर आपल्याला दोन रस्ते दिसतात. त्यातील उजव्या बाजूचा रस्ता हा दत्त मंदिराकडे जाण्याचा मुख्य रस्ता आहे. उजव्या बाजूच्या रस्त्याने थोड्या पायऱ्या वर चढून आल्यावर समोरच आपल्याला प्रवेशद्वार लागते. प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यावर आपल्याला दत्त मंदिरामध्ये जाण्यासाठी पायऱ्या लागतात. मंदिरामध्ये पोहोचल्यावर समोरच आपल्याला दत्तात्रेयांची तीन मुखी आणि 6 हात असलेली काळ्या पाषाणातील सुबक मूर्ती बघायला मिळते. या दत्तात्रेयांच्या मूर्तीच्या उजव्या बाजूलाच पादुका असून त्याच्याच वरती आपल्याला गणपतीची सुंदर मूर्ती बघायला मिळते. तर चला ड्रोन कॅमेऱ्यातून हे दत्त मंदिर आपल्याला कसे दिसते ते पाहूया.
दत्त मंदिराच्या डाव्या बाजूनेच खाली उतरण्यासाठी आपल्याला पायऱ्या लागतात. पायऱ्या उतरून खाली आल्यावर तेथेच आपल्याला पाषाणात कोरलेल्या पादुका बघायला मिळतात. त्याच्याच बाजूला आपल्याला माई जानकीबाई हनुमानदास मठ बघायला मिळतो. या मठामध्ये प्रवेश केल्यावर डाव्या बाजूलाच आपल्याला एक खोली बघायला मिळते. या खोलीमध्ये प्रवेश केल्यावर डाव्या बाजूलाच आपल्याला देवांचे आणि संतांचे फोटो बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच गणपतीची मूर्ती असून त्याच्या उजव्या बाजूलाच आपल्याला शिवलिंग बघायला मिळते. तसेच त्याच्या बाजूलाच आपल्याला राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांच्या मूर्त्या देखील बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच माई जानकीबाई आणि हनुमानदास यांच्या मूर्त्या देखील बघायला मिळतात. त्याच्याच खाली आपल्याला धुनी बघायला मिळते. या मठामध्ये विश्वशांती अखंड श्री गुरुचरित्र पारायण सेवा देखील सुरू केलेली आहे. येथे येणाऱ्या प्रत्येक भाविकांना देखील पारायण सेवा करता येते.
पारायणाने मन शांत होते आणि आत्मिक बळ मिळते. तसेच सद्गुरूंच्या कृपेने मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी देखील पारायण केले जाते. याच मठामध्ये श्री हनुमंतदास महाराज, श्री कृष्णदास महाराज यांची ध्यान साधना करण्याची पवित्र अशी गर्भखोली देखील बघायला मिळते. ही गर्भखोली सध्या लाकडी फळी टाकून बंद केलेली आहे. या फळीच्या फटीतून खाली उतरण्यासाठी असलेली लाकडी सीडी आपल्याला बघायला मिळते. या मठातील या खोलीतून बाहेर आल्यावर आपल्याला आणखी एक मोठी खोली बघायला मिळते. या खोलीमध्ये आपल्याला पाषाणात कोरलेली हनुमानाची मूर्ती, विठ्ठल रखुमाईची मूर्ती, संत तुकारामांची मूर्ती, साईबाबांची मूर्ती, संत ज्ञानेश्वरांची मूर्ती, गजानन महाराजांची मूर्ती तसेच संतोषी मातेची मूर्ती बघायला मिळतात. या मठाच्या बाजूनेच आपल्याला एक रस्ता गेलेला दिसतो. हा सराई आणि देवघर या गावातून दत्त मंदिराकडे येणारा दुसरा रस्ता आहे. तेथून दत्त मंदिराच्या समोर आल्यावर तेथे आपल्याला तीनमुखी दत्तात्रेयांची मूर्ती बघायला मिळते. दत्त मंदिराच्या समोरच आपल्याला एक दीपमाळ बघायला मिळते. तसेच त्याच्या बाजूलाच आपल्याला तुलसी वृंदावन देखील बघायला मिळते. त्याच्या बाजूनेच आपल्याला खाली उतरण्यासाठी पायऱ्या लागतात. पायऱ्या उतरून खाली आल्यावर त्याच्या डाव्या बाजूलाच आपल्याला औदुंबर मठ लागतो. या औदुंबर मठामध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला तीनमुखी श्री दत्तात्रेयांची तेजस्वी मूर्ती बघायला मिळते.
या औदुंबर मठाच्या बाजूलाच श्री साईबाबा मंदिर आणि श्री हरेराम धुनी मंदिर बघायला मिळते. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला श्री हरेराम धुनी बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला श्री साईबाबांची मूर्ती बघायला मिळते. तर चला ड्रोन कॅमेऱ्यातून हे साईबाबा मंदिर कसे दिसते ते पाहूया. हे दत्त मंदिर शांतताप्रिय आणि निसर्गरम्य ठिकाणी असून येथून आपल्याला रेवदंडाचा पूल बघायला मिळतो. तसेच येथून आपल्याला कोरलईचा किल्ला देखील बघायला मिळतो. येथून आपल्याला निसर्गाचे विहंगम दृश्य देखील बघायला मिळते. पावसाळ्यामध्ये आपल्याला येथून निसर्गाचे सुंदर नजारे बघायला मिळतात. दत्त जयंतीच्या दिवशी या मंदिरामध्ये मोठा उत्सव साजरा केला जातो. तसेच येथे 5 दिवस यात्रा देखील भरते. अनेक दूरदूर ठिकाणाहून या दत्ताच्या यात्रेत लोक येत असतात.